नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आत्ताची या घडीची सर्वात मोठी बातमी, उद्धव ठाकरेंचा भाजपला सर्वात मोठा धक्का, मोठा नेता अखेर मातोश्रीवर, शिवबंधन बांधून उद्धव ठाकरेंच्या हस्ते झालाय पक्षप्रवेश. मित्रांनो, काय सविस्तर बातमी आणि कोणता तो नेता आहेत जाणून घेण्याअगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला याच चॅनलवर बघायला मिळतील. मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्रामध्ये जे गलिच्छ राजकारण प्रकारचं राजकारण केलं ते सर्व आपण जनतेने उघड्या डोळ्यांनी पाहिलं. त्यांनी shivsena फोडली आणि एकनाथ शिंदेंना shivsena बहाल केली आणि एकनाथ शिंदे यांची shivsena खरी असल्याची घोषणा केली. मात्र जनतेला ते मान्य नव्हते, त्यामुळेच झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपचा दारुण पराभव झाला, तर उद्धव ठाकरेंचा दणदणीत विजय महाराष्ट्रामध्ये आपल्याला बघायला मिळाला. याच विजयामुळे आता उद्धव ठाकरेंच्या गटामध्ये म्हणजेच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातून इनकमिंग सुरू झालं आहे. मोठमोठे नेते आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश करत आहेत. असाच एक पक्षप्रवेश उद्धव ठाकरेंनी भाजपला धक्का देत करून घेतलेला आहे. भारतीय जनता पार्टीचे माजी आमदार रमेश कुथे यांनी मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधून पक्षप्रवेश केला आहे. त्यावेळी त्यांच्यासोबत हजारो कार्यकर्ते देखील मातोश्रीवर दाखल झालेले होते. मित्रांनो, हा पक्षप्रवेश म्हणजे भाजपला बसलेला सर्वात मोठा धक्का आहे का? आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.